नगरपंचायत आणि नगरपरिषदेचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे. महायुतीला नेत्यांनी प्रचारसभांचा धडाका लावला आहे. भाजपा नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सोलापूर जिल्ह्यात सांगोला आणि अक्कलकोटमध्ये प्रचारसभा घेतल्या. जी आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण करणारच अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी प्रचारसभांमध्ये दिली. शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज रत्नागिरीत चिपळूण आणि लांजामध्ये जाहीर सभा घेतली. यावेळी शिंदे यांनी स्थानिक समस्या सोडवून प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. रायगड जिल्ह्यातील रोहा इथे शिंदे यांचा रोड शो झाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पुणे जिल्ह्यातील भोर इथे प्रचारसभा घेऊन भोर शहराचा विकास साधण्याची ग्वाही दिली. भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांनी धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा इथे प्रचारसभा घेतली. लाडकी बहीण योजनेतील बोगस लाभार्थी काढून टाकणार असून त्यामुळे खऱ्या गरजू महिलांना निधी मिळेल असं मुंडे यांनी सांगितलं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बुलढाण्यात जाहीर सभा घेतली. प्रत्येक नागरिकांना त्यांच्या घराचं मालमत्ता पत्र मोफत देणार असून त्याचं सर्वेक्षण करण्याचं काम सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत आज डोंबिवली इथे मनसे जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक प्रकाश भोईर आणि त्यांच्या पत्नी सरोज भोईर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. भंडारा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज भंडारा शहरात शिवसेनेच्या वतीने शक्ती प्रदर्शनं करण्यात आली. यामध्ये सिने कलाकारांचा समावेश होता.